श्राविका संस्थेत आचार्य शांतीसागर वक्तृत्व स्पर्धेचं थाटात उद्घाटन झालं. या स्पर्धेत 1300 विद्यार्थी सहभागी झाले होते.
श्राविका संस्थानगर इथं आचार्य शांतीसागर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त घेण्यात आलेल्या 69व्या वक्तृत्व स्पर्धेचं उद्घाटन श्राविका संस्थेचे सचिव हर्षवर्धन शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी शांतीसागर वक्तृत्व स्पर्धा फंडाच्या विश्वस्त डॉक्टर सरिता कोठाडिया, संस्थेच्या CEO Devai Shah, मार्गदर्शिका दीप्ती शहा, मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, मुख्याध्यापिका राखी देशमाने, सौ कांबळे, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ, संस्थेतील सर्व विभागांचे वरिष्ठ आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, परीक्षक उपस्थित होते. या स्पर्धेत एकूण 1300 विद्यार्थी विविध शाळांमधून सहभागी झाले होते. सूत्रसंचालन प्रगती गांधी यांनी तर आभार प्रदर्शन सूरज भसाळे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुकुमार वारे, अनंत बेळ्ळे, ऋषभ सोनटक्के, अभिजित पाटील, प्रदीप ढेरे, रोहन शहा, अविनाश मुळकुटकर, वंदना थळवे, जयेश शिरढोणे, अनुप कस्तुरे, अभिनंदन उपाध्ये, सुहास छंचुरे, वैभव बारडकर, प्रवीण कंदले यांचं सहकार्य लाभलं.
अरे वा, हे तर आमचे ससे. ह्यांचा रंग गोरा पान, ह्यांचे डोळे लाल छान, ह्यांचा अंग मऊ छान, हा उड्या मारतो छान. चल जाओ, चल जाओ, चल जाओ.
त्यावेळी अनेक जणांची मतं विचारात घेतली जातात आणि सामाजिक स्तरावर आत्ताच्या करंट जे काही चालू आहे समाजामध्ये किंवा जगामध्ये, त्या विषयावर, धार्मिक विषयावर विचार करून अनेक विषय निवडले जातात आणि ते मुलांसाठी स्पर्धेसाठी ठेवले जातात. त्यामागे हेतू हा असतो की संस्कृतचा अभ्यास व्हावा, प्राकृतचा इतिहासा भाषेचा अभ्यास व्हावा, धार्मिक विषयाचा अभ्यास व्हावा आणि मुलांनी त्यातनं काहीतरी नवीन जाणून घ्यावं, स्वतःला घडवावं. हा.